सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या अनेक महिन्यांपासून पाथर्डी गावालगत सुरळीत सुरू असलेल्या सराईत गुन्हेगार समीर उर्फ छोटू पठाणचा अलिशान जुगार अड्डा काही कारणास्तव उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट दोननं केलेली असून कारवाईत तब्बल साठ लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दरम्यान यापूर्वीच हा जुगार अड्डा का नष्ट करण्यात आला नाही याबाबत चर्चा सुरू झाली असून आतापर्यंत केलेल्या कारवायांमध्ये ही सर्वात मोठी कारवाई आहे. इंदिरानगर हद्दीतील पेरूची बाग परिसरातील शेतात एअर कूलरच्या सोयीसुविधांयुक्त हा जुगार अड्डा मंगळवारी मध्यरात्री छापा टाकून उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. कुख्यात टिप्पर गँगचा म्होरक्या छोटू उर्फ समीर पठाण याच्या सेटिंगनं हा जुगार अड्डा सुरू होता असं समोर आलंय. काठेगल्ली येथील धार्मिक स्थळांचे अतिक्रमण काढतेवेळी दगडफेक करणाऱ्या संशयितांमध्ये पठाणचा सहभाग आढळल्यानं तो पोलिसांच्या ताब्यात आहे. युनिट दोनचे अंमलदार नंदकुमार नांदुर्डीकर यांना पाथर्डी गाव शिवारातील फ्लाइंग कलर्स स्कूलसमोर असलेल्या शेतातील शेडमध्ये तीन पत्ती जुगार सुरू असल्याची माहिती मिळाली होती. सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या आदेशानुसार युनिट दोनचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या पथकानं अड्ड्यावर रात्री छापा टाकला. शेडमध्ये एअर कूलरसह जुगारांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याचं या ठिकाणी दिसून आलं. दरम्यान जुगाराचे साहित्य आणि पंधरा दुचाक्यांसह रोख रक्कम, पाच कार, एक रिक्षा, मोबाईल असा साठ लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त करून जागा मालकांसह क्लब चालक संशयित समीर पठाण याच्यासह एकोणतीस जणांविरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वसीम अन्वय शेख हा काउंटरवर आढळून आला तर समीर पठाण या अड्ड्याचा भागीदार आहे. दरम्यान विशाल प्रल्हाद अहिरे, फारुख गुलाब शेख, अजय राजू पडघन, दीपक रामतेज मौर्या, गणेश भास्कर खैरे या कामगारांसह सुनील सदाशिव जाधव, भूषण सदाशिव केंदाळे, अनिल देवराम खरात, भाऊराव मल्हारी धनगर, शेखलाल शेखनूर शेख, जावेद रज्जाक शेख, सागर प्रल्हाद बुलाखे हे तीन पत्ती जुगार खेळताना आढळून आलेले आहे. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. संजय परमार, nashik news, Nashik.